राज्यातील शेतकर्‍यांसाठी आनंदाची बातमी आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतीपंपासाठी आता 7.5 HP पर्यंत मोफत वीज. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन 2024 अंतर्गत एप्रिल 2024 पासून मार्च 2029 पर्यंत मोफत वीज देण्यात येईल. तथापि 3 वर्षात आढावा घेऊन पुढील निर्णय येईल. एकूण 14,760 कोटी रुपयाची वीज दर माफी शेतकऱ्यांसाठी केली जात असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन 2024 लागू. आता 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंपाचा वापर करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील शेतकरी अडचणीत. या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी शासनाचे मदतीचे धोरण असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर एप्रिल 2024 पासून ते मार्च 2029 पर्यंत राज्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सन 2024 राबवण्यात येणार आहे. तर या योजनेचा 3 वर्षात आढावा घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 14,760 कोटी रुपयाचा वीज दर या ठिकाणी माफीसुद्धा करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.